नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे उद्धव ठाकरे MVA सोडणार, अर्थातच महाविकास आघाडीला राम राम ठोकणार अशी बातमी सध्या पसरताना आपल्याला दिसतीये. सध्या राज्यामध्ये निवडणुकीचं वारं सुरू झालेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहे आणि त्याच संदर्भात जर पाहिलं तर सध्या अशी बातमी पसरते की उद्धव ठाकरे जे महाविकास आघाडीमध्ये सध्या आहे, परंतु लवकरच महाविकास आघाडीमधून एक्झिट होऊ शकतात अशी बातमी सध्या चर्चेस येते आहे. संपूर्ण गोष्टी जाणून घेऊया. एकीकडे युतीचं वारं सुद्धा सुरूच आहे. काय संपूर्ण चर्चा आहे, नक्कीच सुरुवात करूया. सबस्क्राईब अजूनही चॅनल केले नसेल तर एकदा सबस्क्राईब करा. चला पुढे बघूया. तर राज्यामध्ये सध्या एक चर्चा अतिशय जोरात चालू आहे, ती म्हणजे युतीची. ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार, अर्थातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच आपल्याला एकत्र दिसणार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आगामी निवडणुकीसाठी युती करणार अशा विविध बातम्या गेल्या 7-8 महिन्यापासून आपण बघतोय, परंतु सध्या या युतीनं, या चर्चेनं वेग धरलेला आहे. आता या संदर्भात जर बघायचं झालं तर हिंदी सक्ती विरुद्ध जो मोर्चा निघणार होता किंवा जो संपूर्ण कार्यक्रम झाला, सभा झाली, त्यामध्ये पहिल्यांदा एका मंचावर आपल्याला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दिसले. परंतु एक जर चित्र बघितलं तर एका पक्षाची असहमती आपल्याला सध्या दिसती आणि तो पक्ष म्हणजे महाविकास आघाडीमधला अर्थातच काँग्रेस. तर काँग्रेस या युतीस असहमती दर्शवताना आपल्याला दिसतीये. आता यामध्ये जर आपण बघितलं तर आगामी निवडणुका ह्या एकत्र लढण्याचा एक प्रकारे निर्णय होताना दिसतोय, परंतु काँग्रेस असहमती दाखवते. मनसे जर महाविकास आघाडीमध्ये येत असेल तर यास काँग्रेस नाराजी व्यक्त करताना आपल्याला दिसते. आता अगदी थोडक्यात महाविकास आघाडीबद्दल सांगायचं झालं तर तीन पक्ष त्यामध्ये आहेच. काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष आहे. आता यामध्ये जर बघायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये सहमत आहे. जर दोन्ही बंधू एकत्र येत असतील आणि महाविकास आघाडीमध्ये मनसे येत असेल तर याच सहमती आहे राष्ट्रवादी काँग्रेसची. आणि सुप्रियाताई सुळे यांनी वेळोवेळी हे स्पष्ट केलेलंच आहे की दोन्ही भाऊ एकत्र येत असेल तर आनंदच आहे, परंतु काँग्रेस यावर नाराज असल्याची बातमी सध्या समोर येताना आपल्याला दिसतीये आणि त्यामुळेच कुठेतरी अशी चर्चा रंगते की जर ठाकरे कुटुंब एकत्र आले तर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून एक्झिट घेऊ शकतात. आता ठाकरे कुटुंब लवकरच एकत्र येणार यावर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. आगामी निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहे. दोन टप्प्यामध्ये, त्या संदर्भात माहिती द्यायची असेल तर ती सुद्धा आपण देऊया. दोन टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जर बघायचं झालं तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका हे पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुका होणार. दुसऱ्या टप्प्यामध्ये जर बघायचं झालं तर महानगरपालिका. तर अशा पद्धतीने ह्या निवडणुका होणार आहे. 31 जानेवारी 2026 पर्यंत निवडणुका घ्या असा आदेश सुद्धा सुप्रीम कोर्टाने मागे दिलेला होता. तर भरपूर गोष्टी म्हणजे सरळ सांगायचं झालं तर आता निवडणुकीचं वारं हे फिरलेलं आहे आणि त्याचमुळे युती लवकरच होणार आणि त्याचमुळे कुठेतरी अशी चर्चा रंगताना दिसते की जर काँग्रेस नाराज आहे जर मनसे जर कधी महाविकास आघाडीमध्ये येत असेल आणि जर काँग्रेस नाराज आहे तर उद्धव ठाकरे लवकरच महाविकास आघाडी सोडू शकतात. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटते? उद्धव ठाकरे महाविकास आघाडीला रामराम ठोकणार का, का मनसे महाविकास आघाडीमध्ये येणार? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.